नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करटुल्याची भाजी. तर भाजी बनवण्यासाठी मी येथे एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे व अर्धा तास तूर डाळ भिजत घातली होती. थोडंसं खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे व इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता चला आपण बनवायला घेऊयात. तर आपण आता करटुले कापून कापून घेऊयात. तर आपण याच्या अगोदर साईड कापून घेऊयात. करटुल्याला काही भागामध्ये कंटुलेही म्हणतात. भाजी आहे ही शरीरासाठी खूप अशी गुणकारी भाजी आहे. आपल्याला याचे एकदम बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली भाजी ही लवकर शिजेल. यामध्ये काही बिया असतात, या कवळ्याच बिया आहेत, त्यामुळे काढायची गरज नाहीये. जास्त जाड बिया असेल तर मग आपण आपल्याला त्या काढाव्या लागतात. हे करटुले जास्त करून पावसाळ्यातच येतात, एकदाच येतात आषाढ आणि श्रावणमध्ये. ही भाजी जास्त करून श्रावण आणि आषाढमध्येच पाहायला मिळते, बाजारात विकायला येते. वर्षातून एकदाच ही भाजी येते. भाजी फार प्रोटीनयुक्त आहे. इथे आपले छान कंटुले कापून तयार आहेत. चला तर मग आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा पळी तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली की त्यामध्ये आपण आता जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले की त्यामध्ये आता आपण लसूण घालूयात. लसूण छान तळून घ्यायचा आहे. लसूण थोडा तळत आला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला तर त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो छान असा मऊसर होऊ द्यायचा आहे. आपले छान टमाटे ते आता परतले आहेत. आता आपण यामध्ये लाल तिखट घालत आहोत. थोडासा गरम मसाला घालत आहोत. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद आपण यामध्ये घालत आहोत व मसाला छान परतून घ्यायचे आहे. मसाले छान तळले की त्यामध्ये आपण कापलेले करटुले घालूयात. करटुले छान असे परतून घ्यायचे आहेत. करटुले छान परतले की त्यामध्ये आपण आता डाळ घालूयात. त्यानंतर आपण किसलेलं खोबरं घालूयात व हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून शिजायला ठेवूयात. अगदी थोडे पाणी घालायचे आहे, जास्त घालायचे नाहीये. आता हे आपण थोडी वाफ काढून याची शिजायला ठेवूयात. तर इथे आता आपली भाजी छान शिजलेली आहे. साधारण सहा ते सात मिनिटे मी ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता यावर आपण छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ घेऊयात आणि आणि इथे आता आपली छान भाजी अशी तयार झालेली आहे. तर इथे आता आपली छान पद्धतीने करटुल्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.